नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपला चिकन बिर्याणीचा बेत आहे आणि स्पेशल कुक म्हणून आहे कोमल आणि तिला आम्ही मदत करतो आहे बिर्याणीचं, म्हणजे कांदा वगैरे कापायला किंवा साहित्य वगैरे, लसूण वगैरे सोलायला. तर चला, तर इथे 3 किलो चिकन आणलं आहे आणि इथे कांदा मस्त फ्राय करून झालेला आहे. बघा, इथे कांदा कटिंग करून ठेवला आहे आणि वहिनी अजून कांदा कटिंग करतायत. तर तिथे लसूण पण, लसूण तू करणार आहे ना आरोही?
हा.
ठीक आहे, चला. आणि इथे तांदूळ पण धुवून घेतलेला आहे. तांदूळ किती किलो आहे?
3.
म्हणजे आपली जेमतेम 8 किलो, 8 किलोची बिर्याणी होईल आपली.
8 किलो.
ठीक आहे.
Second time.
ठीक आहे, ओके.
हा, ठेवून दे, ठेवून दे.
तुम्ही हॉटेल ओपन करा ना वहिनी. डायरेक्ट कांदे कापायला ठेवतील मग तुम्हाला.
एवढं खास काय बनवलं सगळंच करायला होती.
चला या पटापट पटापट, आपल्याला टाइम नाही. ही बाय, दही दाखव पब्लिकला, बघू दे. एवढी दही
आणि व्यवस्थित.
डबाच घेऊन आले दहीचा. चला, मीठ टाकले पहिलं. इथे दही ओपन केलेलं आहे. हळद टाकली आहे. मिरची मसाला, हा कोणता आहे? सुहानाचा बिर्याणी मसाला.
बिर्याणी.
दही छान थिक आणि रिच.
दही टाकलंय.
आता ह्याला आपण मस्त मॅग्नेट करून घेऊया. आणि हे किती वेळ ठेवायचं आहे?
अर्धा पाऊण तास.
हे मॅग्नेट करून नंतर फ्रीजमध्ये ठेवायचं की?
फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, बाहेर पण ठेवू शकता.
चला, मस्त मिक्स केलं आहे सगळं सामग्री. आता याच्यामध्ये आपण कांदा पण टाकतोय. हे काहीतरी मी पहिल्यांदाच बघतोय. तू केले नाही याच्या अगोदर कधी?
नेहमी तशीच करते मी कांदा टाकून. कांदा आणि चिकन एकत्र शिजतं, वेगवेगळं नाही शिजत.
ह्याचा काय फायदा होतो?
कांदा मॅरिनेट करून ठेवला की कांद्याला मीठ मसाला आधीपासूनच लागून राहतो, त्याच्यामुळे ते शिजताना मग एकत्र शिजतं, कांदा पण आणि चिकन पण.
सही आहे मग.
वेळेचा उपयोग.
तर काकीनी आता लक्ष्मीपूजन केले काल हिला आणि हे बघा, हिला क्लिप म्हणून गिफ्ट दिलेत. तर क्लिप हिने कुठे कशा प्रकारे लावलेत. दिवाळीचा कंदील म्हणून हिला बनवलाय वाटतं कुणीतरी.
मला पण गेलेली.
दा, हे तू केलंय ना?
नाही नाही, तिनेच केलंय.
हे खरं सांग.
तिने स्वतः केलं. हा.
तीच केलंय.
स्वतःच केलं.
भाऊ, तू कोणी केलंय? तूच केलं?
कोणी केला?
तूच केलं?
तुझ्या गालाला काय लागलंय सांग.
हे घे.
अंकुर.
ए, जाऊया आपण.
बोल.
चल.
मिला काय तेरे को हेल्प?
हे बायकांचं काम आपण नाही करायचं.
हा, मिला ना बाय.
हा? कुठे? साखर
उद्यापासून नाही तुम्हाला जेवण बनवावं लागणार.
नाही, साखर पण.
मला
हे दा.
कांदा भजी करते.
तुला का पाहिजे?
ए,
अरे वा वा वा, चल ए थोडं कांदा भजी कर.
सुरुवात नको तुम्हाला, सुरुवात पाहिजे ना.
कांदा भजी दे. हा.
जय रामजी खे.
लसूण सोलतोय तर दादा त्याला पण घेऊन चाललाय. आम्हाला कुठे मदत करतो इथे?
पहिल्यांदा कधी आयुष्यात लसूण सोलताना लसूण.
हा ना यार.
लागले भूक, मला भूक लागली की काय सगळं करावं लागतं.
आणि हा प्रकार बघून जो जो नवीन मुलगा येतो तो विचारतो कांदा भजी बनवतोय काय?
तो विचारते कांदा भजी बनवताय का,
भजी आहे ती बघ.
नाही,
अरे सगळेच विचार. मी तुला काय बोललो, काय ना काय बोलणार सगळेजण.
त्यांना माहितीच नाही ना म्हणून.
चिकनच त्यामध्ये.
इधर देखो, येडी आ गई, येडी बाई. ये देखो, ये देखो इधर दिवाळीचा कंदील. हाय गाईज बोलो इधर.
काहीच नाही झाकून ठेवलेले.
गेली.
हे बघ.
दा काय बोलतोय? मटका बिर्याणी.
हे हिने आणले घरातून.
अरे दिवाळीच्या पूजेला आणलंय.
मटका बिर्याणी.
तर इथे आता राईससाठी आपण गरम पाणी ठेवलंय आणि त्यामध्ये टाकलंय खडा मसाला आणि लिंबू पिळलाय. आता राईस कधी टाकणार याच्यामध्ये?
आला पाण्याला उकळ आला की टाकायचा राईस.
पाण्याला उकळी आली होती आणि आता भात त्यामध्ये आपण टाकतोय शिजायला. त्याच्यामध्ये आपण काय काय टाकलं आता?
अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची.
अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची. आता ते आपण काय मिक्सरला लावणार आहे ना?
पेस्ट बनवून घ्यायची.
ओके.
अरे बाथरूमचा दरवाजा खुल्ला
आणि ते आपला भात, हा टोप नाही, हा टोपाचा टोप आहे, केवढा मोठा आहे टोपोबा.
ना एक पण गोष्ट नाही. टोपोबा.
तर पहिलं तेल टाकलं त्याच्यामध्ये.
मम्मा जरा इथे आ.
आता मस्त आला भात बघ, फळफळीत.
दाखवतो.
अर्धा कच्चा झालाय की पूर्ण झालाय?
अर्ध कच्चच.
अर्ध कच्चाच आहे.
पूर्ण हे करायचं म्हणलं तर ते पूर्ण हे होतं.
अद्रक लसूण पेस्ट मसाला जो होता का आपण केलेला मिक्सरला वाटलेला तो टाकलाय. त्याच्यामध्ये
चिकन.
चिकन टाकतोय आपण. त्याला मस्त परतून घेऊया आपण इकडून तिकडून. हे किती वेळ हलवायचं हे?
नाही, एकदाच हलवायचं कारण मिक्स झालेलं आहे ऑलरेडी ते.
अच्छा.
त्यासाठी कांदा आधी टाकायचा असतो. शिजायला ठेवायचं.
किती वेळ?
15 मिनिटांनी काढू झाकण.
तर आपण 15-20 मिनिटं ठेवलं आहे चिकन आणि मस्त आपले शिजले चिकन वगैरे शिजले चांगलं. आता काय करायचं याच्या पुढे?
ह्याच्यात टाकायचं दही.
काय दही?
मॅरिनेशन मध्ये वापरतो.
काय टाकलंय?
सुहानाचा चिकन मसाला. चिकन मसाला वेगळा आणि ग्रेव्ही मसाला वेगळा.
हा कोणता मसाला आहे?
आणि हा चिकन मसाला बिर्याणी.
खडा मसाला आहे का?
मगाशी थोडा टाकला होता.
हा चिकन ग्रेव्ही मसाला आहे. आता याला हलवून ठेवायचं आहे का तसंच परत?
हलवून परत 10 मिनिटं ठेवायचं.
हां.
मग शिजलं चिकन, मग राईस टाकायचा.
आपण शिजले आता चिकन. आता आपण ह्याच्यामध्ये राईस टाकूया. आपण टोप मोठा घेतला म्हणून, आता जर टोप छोटा असता ना तर मग 3-4 लेअर झाले असते ना.
चिकन जास्त होतं कारण पण टोप खूपच मोठा आहे.
ह्याच्यावर आपण टाकतोय जो आपण कांदा फ्राय केलेला तो, ह्याला काय बोलतात?
बरिस्ता.
बरिस्ता.
तुला रांगोळी काढायची आहे ना?
ह्याच्यावर आपण टाकतोय कोथिंबीर.
कोथिंबीर, ऑल टाइम फेवरेट.
हा, तर आता कोथमीर वगैरे टाकली आहे आणि आता झाली आपली बिर्याणी.
येस.
तर आता कधी खायची ती?
ती आता तर रेडी टू सर्व आहे.
हां. म्हणजे झालीच आहे आता ऑलमोस्ट, फक्त खायची बाकी आहे.
थोडासा आता दम लागू दे.
तर चला खाऊन बघूया कशी बनवली.
नाही, बघतो आधी खायचं की नाही.
तर तुला मी टेस्ट करून सांगतो कशी आली.
हा? जिथं तर मला आधी है ना अनु?
पीस घेतो आधी.
अनु कधी जेवली बरं? जेवली तुझी नाही. काय खाल्लं नक्की?
या चटई कुठे नेतात?
हे बघ आले. कोण गेलं?
चुलीवरची.
मस्त आले, एक नंबर.
एक नंबर आहे.
नाही, ते कट करणार मी. हात दाखवणार काय पण कर, मी कट करणार ते आता.
तुझे डोळे.
ए उठे उठ, ए पाठी हो.
नाही होणार
अरे चल.
होणार होणार, एक एक होईल ना ते.
नकली नाही ते, तेवढेच 21 तेवढेच असतात, तसेच असतात.
अरे एकदा कलरिंग वाला पाहिजे होता यार.
आता ते आहेत ते आणले मी.
अरे हो हो, दा वरचा फुटला पण नाही रे अजून. हबा आता फुटला.
नाही फुटतायत.
अरे कॅमेरा फिरवायचा कसा? अरे अरे बस हो, किती शॉट आहे दादा हे?
30 21 आहे.
21. आलं. आय शपथ, तो आडवा फुटला तर हात पायावर फुटला माझ्या.
माझी दुर्वा लावते. ए पळ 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 पळ. ए दा, हे एवढंच होतं.
हा एवढं.
हॅपी दिवाळी.
दाखव.
पहिला वाकडा कर.
का?
हे बघ, हे बघ. दुर्वा आहे बघ, दुर्वा आहे बघ.
त्याची माझा फोटो काढा.
अरे पण नाही पेटत आहे.
काय माहिती.
हे काय विसतायत अर्धेच.
नाही.
त्या जयेचाच अडकलाय तो बा, अजून आहे.
यो मा.
अरे ओला आहे ना.
टाक.
बरोबर नाही.
नाही, बरोबर नाही, चांगले नाही.
भिजणार रे, भिजणार भिजणार. हे बघ, हे बघ, हे बघ.
हम्म.
ए रे, आली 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 आली.
अनु कुठे? अनु
अडकला अडकला अडकला, ह्याचा पण अडकला.
या अजून दे, अजून या, अजून दे, अजून अजून
मांडीवर बस इकडे.
पेटवा रान, पेटवा तुम्ही आज.
अजून दोन दे.
अरे काकाची पेटू द्या.
अडकला अडकला, ह्याचा पण अडकला.
अजून हिरवा आहे ना.
अरे हा कुठे आहे?
हा बघ.
हा टच तर करा आधी त्याला.
रिकामी टाकला आता. अरे शे.
अडकला काय हात खाली.
उठ अनु, अनु. देवा सोड.
परतमीच पण लागला त्या.